CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट मुक्तांगण शाळेतील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी राखी बनवण्याचा उपक्रम. हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत चालवली जाणारी मुक्तांगण शाळा मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. यंदा शाळेतील मुलांच्या कौशल्याचा विकास करण्याच्या उद्देशाने त्यांनी राखी बनवण्याचा एक विशेष उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांना रंगाची ओळख करून देणे, त्यांची गणितीय क्षमता वाढवणे तसेच त्यांची बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमता वाढवणे होता. मुलांना विविध रंगांच्या धाग्यांचा वापर करून सुंदर राखी बनवायला शिकवले गेले. या प्रक्रियेत मुलांना रंगांची ओळख झाली आणि त्यांनी संख्यांची मोजणी शिकली. यामुळे मुलांची काउंटिंग क्षमता सुधारली आणि त्यांनी स्वनिर्मितीचा आनंद घेतला. शाळेतील शिक्षकांनी या उपक्रमात महत्त्वाची भूमिका बजावली. शिक्षिका मयुरी कदमकर आणि श्रद्धा चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्यांनी मुलांना राखी बनवण्याचा प्रत्येक टप्प्याचे सखोल मार्गदर्शन केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून शिक्षकांच्या मेहनतीचे फळ दिसले. या उपक्रमामुळे मुलांचे मनोबल वाढले आणि त्यांनी आपल्या सृजनशीलतेचा अनुभव घेतला. राखी बनवताना मुलांना एकत्र येऊन कार्य करण्याचे महत्त्वही शिकायला मिळाले. एकमेकांना मदत करताना त्यांनी आपले सहकार्य आणि मित्रत्वाचे धडे घेतले. हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या या उपक्रमाचे पालक आणि समाजातील इतर नागरिकांनी खूप कौतुक केले. पालकांनी शाळेच्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आणि आपल्या मुलांच्या कौशल्यात वाढ झाल्याचे सांगितले. या उपक्रमामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी नवीन गोष्टी शिकण्याचा आनंद घेतला. मुक्तांगण शाळेतील शिक्षकांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे मुलांची बौद्धिक आणि सामाजिक क्षमता वाढते. हे त्यांच्या भविष्यातील जीवनासाठी तयार होतात आणि समाजात स्वतंत्रपणे वावरू शकतात. एकंदरीत हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या या उपक्रमामुळे मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले गेले आहे. त्यांच्या अशा उपक्रमामुळे मुलांना नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळते आणि ते आत्मनिर्भर बनतात. भविष्यातही असे उपक्रम सातत्याने आयोजित करून शाळा आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध राहील अशी आशा आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
नमस्कार, मी सौ मयुरी कपिल कलमकर, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण दिव्यांग मुलांची शाळा महाड येथे मी गेली 4 वर्ष हस्तकला टीचर म्हणून काम करते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांकडून राख्या बनवून घेणे हा उपक्रम आम्ही राबवला आहे. मुलांना रंगांची ओळख करून देणे, मुलांकडून राख्या करून घेणे, त्यांची काउंटिंगची क्षमता वाढवणे यासाठी आम्ही या राख्या मुलांकडून करून घेतो आणि नंतर बाजारात विक्री किंवा महाडमधील मोठ्या प्रमाणात लोक शाळेमध्ये येऊन राख्यांची खरेदी करतात. मुलांना.
नमस्कार, मी श्रद्धा गणेश चोरगे, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचालित मुक्तांगण मतिमंद दिव्यांग मुलांची शाळा, नवेनगर, महाड. मुक्तांगण शाळेमध्ये आम्ही दरवर्षी राख्या बनवण्याचा उपक्रम राबवत असतो. तसंच ह्या वर्षीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवण्याचा उपक्रम करीत आहोत. राख्या बनवण्यासाठी आम्ही लोकरीच्या राख्या, मण्यांच्या राख्या, रुद्राक्षाचे मणी, डायमंडचे मणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही राख्या मुलांकडून बनवून घेतो. राख्या बनवत असताना मुलांच्या वेगवेगळ्या स्किल आम्ही डेव्हलप करतो, जेणेकरून एका एका जागेवर बसणे, मुलांना रंगांची ओळख करणे, मुलांना एकमेकांना मदत करणे, पैशाचे ज्ञान, काउंटिंग करणे, राख्या पॅकिंग करणे इत्यादी स्किल आम्ही मुलांचे डेव्हलप करतो. आमच्या शाळेच्या क्राफ्ट टीचर आहेत मयुरी मॅडम, त्या या सगळे काम मुलांकडून करून घेतात आणि ज्या बनवणाऱ्या राख्या आहेत त्या राख्या आम्ही बाजारामध्ये नेऊन विकतो. जशा की म्हणजे 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये या प्रमाणे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. आमच्या दिव्यांग मुलांनी राख्या बनवल्या असल्यामुळे आमच्या पालकांचा आणि बाहेर लोकांना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
शैलेंद्र आणि घोटारकर. आम्ही लोकरीच्या मण्यांच्या राख्या वेगवेगळ्या करतो आणि फार आम्हाला आनंद होतो आणि एकमेकांना मदत करतो आणि बनवणाऱ्या राख्या बाजारात जाऊन विकतो आणि 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये विकतो.
नमस्कार, मी चेतन रामदास करंजकर. आम्ही दर माझ्या शाळेचं गुरुकुल मुक्तांगण मोठं शाळा. आम्ही दरवर्षी राख्या बनवतो मण्यांच्या, डायमंडच्या. आम्ही एकमेकांना मदत करतो. आम्ही राखी बनवताना आम्हाला खूप आनंद होतो, म्हणजे राखी बनवताना सर्व.